असतो म्हणून आपल्याला कुस्ती आवडते, कुस्ती भावते, कारण आपल्या रक्तात कुस्ती आहे, आपल्या श्वासात कुस्ती आहे.
मुजफ्फर शेख पहलवान देवलाई और साहिल पहलवान नानेगांव.
खरं सांगतो बर का, आपल्या घराण्याची जी गुणवत्ता असते ती आपल्या धर्मशास्त्र सांगतो 7 पिढीपर्यंत आपल्या अंगात येत असते. म्हणून आपल्या घरात कोणीतरी कर्तबगार व्यक्ती असतो, कोणीतरी कुस्ती खेळला म्हणून आपल्याला कुस्ती आवडते, कुस्ती भावते, कारण आपल्या रक्तात कुस्ती, आपल्या नसा नसात कुस्ती आहे. हा कुस्तीचा इतिहास आहे. वस्तुस्थिती सांगतोय बर का. हो, कुस्ती कॉमेडीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम करत असतो. एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्माला.
अरे लाए इनाम, लाए इनाम लाए कितने?
कला हे पोट भरण्याचे साधन
अरे वाह यार,
आधे आधे हो गए ना उनके.
नसून समाज प्रबोधनाचे माध्यम आहे. समाजाला नवी दिशा आणि मार्ग दाखवण्याचा समाज
थोड़ा टाइम में ना इन्हें गिरा दिया होता उसको. ये भी दूर से आया है, वो बहुत चिकट, ये टूटता नहीं
हाँ सही है, सही है,
सेवकारांचं हे काम असतं.
है.
हाँ बहुत अच्छा है. नहीं कुश्तियाँ बहुत अच्छी, सबकी चार चार पाँच पाँच कुश्ती हो रही, इज्जत से लग रही कुश्ती सबकी. मोइन, ओ मोइन उस्ताद क्या बोल रहे?
मोठ्या जोडची पैलवान 1000 2000 जोडची पैलवान जरा आत या. 2000 रुपये इनामची पोरं.
ओ मजाक कर रहे हो, चलो.
अरे ये भी पागल है, दिमाग नहीं है उसमें थोड़ा.
इम्रान पठाणचा छोटा बंधू इरफान पठाण,
चल जा रे, वो ऐसा है थोड़ा
वा रे वा, वयाच्या 14व्या वर्षी जळगाव जिल्ह्यातून मानाची गदा मिळवली. हा इरफान पठाण याकूब वस्ताद मानाची तुरे अनेक पोरं तयार होतात. प्रत्येक कुस्ती मैदानात मोहन दादा हजर असतात, याकूब वस्ताद हजर असतात. आपल्या गावच्या पट्ट्यांचं, आपल्या पोरांचं कौतुक बघण्यासाठी. समीर देवकर हात वरती कर, अजय चव्हाण हात वरती कर.
ना करेंगे
भारत माता व्यायामशाला सराव करणार हा अजय चव्हाण,
वो उसका क्या हुआ?
अर्जुन मामा अवतडेंचा पट्टा आणि डबल महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ अवतडेंचा तो पट्टा. पलीकडचा एकता व्यायामशाळा कुलता बदला सराव करणारा स्वर्गीय सजन सिंग जरवा सरांचा पट्टा आणि गोपाल बबनावत पहलवान यांचा तो पट्टा. इरफान पठाण मैदानात फिरतोय, जोड पाहिजे, जोड द्या. 2000 रुपये इनाम, इनाम वाढत चालला, इनाम म्हणतात त्याला.
पैसे सगळ्याकडे असतात, बँकेतले पैसे कोण बघत नाही हो, नाहीतर अनेकांचे बँकेत इनाम वाढत चालला 2,500 झाला, नाहीतर अनेकांचे बँकेत 17 कोटी आणि धोत्राला 18 गाठी. कशाला हो? काय करायचं? कोण कुणाचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण कुणाच्या खिशातले पैसे बघत नाही. इथं पैलवानावरती आणि मृदुंकीवर खर्च करण्याचं काम इथल्या देणगीदार मंडळींनी केलं. इरफान पठाणला जोर पाहिजे, जोर द्या. आणि NIS कुस्ती कोच सन्माननीय हरिदास मस्के सर, आपण जरा आकडेवरती या. बरोबर आहे, निकाल कोणाचा चुकला गेला नाही पाहिजे. आणि कुस्तीतली जाणकार आणि महत्वाची काही माणसं असतात, सर्व बारकाई त्यांना माहित असतात. म्हणून आता मोठ्या कुस्त्यांना प्रारंभ होतोय. जरा मस्के सर आपण आकडेवरती या. मस्के सरांच्या मार्गदर्शनातून अनेक महाराष्ट्र चॅम्पियन घडले. एका महाराष्ट्र केसरी विलास डोकूरने सुद्धा मार्गदर्शन केलं मस्के सरांनी, बरोबर ना मस्के सर? अनेक वर्ष मार्गदर्शन केलं आणि उपमहाराष्ट्र केसरी विलास डोकूर घडला.
क्या हुआ?
असे NIS कुस्ती कोच मस्के सर जिल्ह्याला लाभलेले हे सर्व रत्न अशा ह्या कुस्ती आहे. समर्थ कारखान्याला अनेक वर्ष कोच म्हणून काम केलं.
उधर ही चल रही, उधर ही चल रही है।
सर, मी समर्थ कारखान्याचाच कर्मचारी बर का, ॲग्री डिपार्टमेंटला काम करत असतो. परंतु आमच्या कारखान्याचे चेअरमन सन्माननीय आमदार राजेश भैया टोपे साहेब यांनी 3000 रुपये इनाम, जोड पाहिजे जोड द्या, 3000 रुपये इनाम. सन्मान्य फिरोजभाई यांच्या इनामाची ही पुरस्कृत कुस्ती आहे. इरफान पठाण आणि शुभान शहा असे 3000 रुपये इनाम ना, 3000 रुपये इनाम फिरोजची भाई यांच्या. हो, जबरदस्त कुस्ती मैदान चालू आहे. शांतता तेवढी, सहकार्य तेवढं केलं, मनापासून धन्यवाद आहे. 2000 रुपये ना खुश असतात.
सोमीनाथ चोपडे आलिम पैलवान आकडेवरती आलाय 2000 रुपये इनाम. जोड पाहिजे, जोड द्या. पंचाचा निर्णय निर्णय पाहायचे, कोणी बोलू नका हो, कारण आपल्याच पैलवानाच्या कुस्त्या नाहीत, अनेकांच्या कुस्त्या होणं बाकी आहे.
आरसी पकड़ मोबाइल, ये कुश्ती रुक जा, रहने दे, रुक जा। ये भाई की कुश्ती बना दे, हाँ कुश्ती बना,
सहकार्य करत चला. उद्या पुन्हा कुस्ती मैदान असतो, रोज कुस्ती मैदान आहे, रोज आकडे आहे.
पकड़।
पुढच्या मैदानात कुस्ती करायची, कुस्तीचा निकाल घ्यायचा.
क्या बोल रहा हो? बहुत अच्छा है, मेरे पास बुला, नहीं उसको मेरे पास बैठा, धीरे धीरे धीरे
त्याच्यामुळं कोणी गडबड गोंधळ करू नका.
मेरे पास नहीं बोल
चला मोठ्या जोडची पोरं आत या. पुन्हा कोणाच्या कुस्त्या राहिल्या म्हणून सांगू नका. ज्यांच्या राहिल्या असतील ते जरा चला. मोहन दादा चव्हाण वस्तादांच्या हातामध्ये आलिम पैलवान फिरतो, इनाम रुपये 2000. जोड पाहिजे, जोड द्या. सुलतान पैलवान
ओए ओए
पंचाचा काय आदेश आहे जरा ऐकत चला. पंचाचा काय आदेश आहे जरा ऐकत चला.
आरसी पकड़ मोबाइल पकड़,
अगोदर जरा सोमनाथची कुस्ती लावा, किरण भाऊच्या पोराची आणि सोमनाथची बी कुस्ती लावा जरा. अनेकांच्या कुस्त्या लावणार आहेत असं सांगतात. इथे जाणकार पण जातो, कोणाही पैलवानाची कुस्ती राहणार नाही. समीर आणि अजय जरा कुस्ती करा, नावाप्रमाणे कुस्ती करा. पंच फिरते राहा.
ले आरसी वीडियो बना, वीडियो बना उनकी वीडियो बना। हाँ अरे जल्दी जा।
अफरोज पैलवान जरा फिरते राहा. पंच अफरोज पैलवान फिरते राहा जरा. याकूब वस्तादांचे छोटे बंधू ज्यांच्या कुस्त्या लागल्या असेल पैलवान लवकर तयारी करून आत या.
लवकर कपडे काढून तयारी करून आत या. तिकडं मोळी धरले. ओहो ओहो शबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या ओवरगावची माती किती दमदार आणि पाणी किती कसदार दाखवून दिलं त्या संदीपला.
नहीं।
बोलून दाखवलं, पडला तर हरकत नाही गावात पहिलवान. एक कुस्ती करा. 2000 रुपये नमस्ती कुस्ती लागलेली आहे. शबास हो शबास शबास समीर आणि शबास आले. हो चार कुस्त्या केला. 1969 पर्यंत महाराष्ट्र केसरी सांगितलं, बरोबर ना? 1970 आणि 71च्या साल उघडला. पुन्हा इतिहासाची प्रगती झाली, इतिहासाची प्रगती झाली. महाराष्ट्राला दुसरा डबल महाराष्ट्र केसरी लाभला. दादू मामा चौधरी, कोल्हापूर पाशी अर्जुनवाडा गाव, पैलवानाचं नाव दादू मामा चौधरी. पुन्हा 72 आणि 73चं साल उघडलं. 72 आणि 73 ला इतिहासाची गोष्ट झाली. पुढे इतिहास घडला. नेरले डोंगरावरती दगड फोडणारे काम करणाऱ्या त्या पोरगा या महाराष्ट्राचा डबल महाराष्ट्र केसरी झाला. लक्ष्मण बाबा गरीब घरच्या पेल्यानं दगड फोडणाऱ्या हाताने दोनदा महाराष्ट्र केसरीची गदा उंचावली. हा इतिहास. पुन्हा 1974 साल उघडलं भोसले साहेब, पुन्हा इतिहास घडला. हो, ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, राजा म्हणलं तर शोभा, कुस्ती म्हटलं तर खाशाबा. वयाच्या आणि एक चांगली कुस्ती बरोबर सोडल्या. सोडलेल्या कुस्त्याचे पैलवान कपडे काढून आकड्यात या. यानंतर.